पण आता येणार आपल्यासाठी आव्हान म्हणजे मोठं कुंभ आहे. आपण सगळे लकी आहात, नशिबान आहात की आता आपल्याला कुंभमध्ये काम करायला मिळणार. एक मोठं चॅलेंज आहे, मोठं आव्हान आपल्याला आहे, आपण ते स्वीकारलेलं आहे, स्वीकारावं लागणार आहे. गेल्या वेळी कुंभमध्ये खरं योगायोग असा आहे की कुंभमेळ्यामध्ये मागच्या वेळेला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, यावेळेला ते मुख्यमंत्री आहेत. मागच्या वेळेला मी जलसंपदा मंत्री होतो, खात्यामध्ये होतो, यावेळेला जलसंपदा खात्याचा मंत्री आहे. मागच्या वेळी माझ्याकडे कुंभ खात्याचा चार्ज होता, कुंभमेळा मंत्री मी होतो, यावेळेला सुद्धा कुंभमेळा मंत्री मीच आहे. म्हणजे असं हा योगायोग 12 वर्षांनी येणं हे काही सोपं नाही आणि 2 वेळा कुंभमेळ्यामध्ये मला काम करायला मिळणे, संधी मिळणं हे मला वाटतं नशिबाचा भाग आहे, योगायोग आहे असं मला म्हणायला हरकत नाही. पण फक्त मागच्या वेळेला मी पालकमंत्री होतो, यावेळेला पालकमंत्री अजून
डिक्लेअर व्हायचं.
झालेलो नाहीये, काही हरकत नाही. तरी पण आपल्याला चांगलं काम या ठिकाणी करायचं आहे. अतिशय चांगला हा कुंभ, स्वच्छ कुंभ, सुंदर कुंभ आणि सुरक्षित कुंभ आपल्याला करायचं. गेल्या वेळी मला आठवतं की अतिशय सुरक्षित, म्हणजे एकही कॅज्युअलिटी नाही, एकही मिसिंग नाही, कुठे काही कोणाला खरचटलं सुद्धा नाही, काहीच झालं नाही. म्हणजे त्याच्या आधी जो कुंभ झाला त्याच्यामध्ये 20-25 कॅज्युअलिटी झाल्या होत्या, त्याच्यामध्ये 30-35 लोक मला वाटतं नुसत्या रिटालिटीमध्ये चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पावले होते.
30-35 जण गेले.
इतर ठिकाणी जे कुंभ झाले, उज्जैनला झाला, हरिद्वारला झाला, त्या ठिकाणी सुद्धा कॅज्युअलिटी झाल्या. आता यावेळेस सुद्धा आपण बघितलं असेल कुंभ झाला, त्याच्यामध्ये अनेक लोकांना प्राण गमवावे लागले.
ट्रॅफिक झालं.
हा सगळा मॅनेजमेंटचा भाग, क्राऊड मॅनेजमेंटचा भाग आहे. पण आपण नाशिकला इतक्या सुंदर पद्धतीने तो कुंभ केलेला होता की त्या ठिकाणी एक सुद्धा म्हणजे रिटॅलिटी झाली नाही, कुणाला खरचटलं पण नाही आणि कुणी हरवलं पण नाही, मरण तर राहू द्या, इतका चांगला कुंभ आपण या ठिकाणी केला. आणि त्यात पोलीस प्रशासनाचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा होता, कारण तुमच्या मदतीशिवाय हा कुंभ सक्सेस होऊ शकत नाही. आता आपण तर उत्तर प्रदेशमध्ये झालेला कुंभ आता परवा बघितला असेल, त्या ठिकाणी सुद्धा खूप चांगलं नियोजन केलं, प्रयागराजला खूप चांगलं नियोजन केलं, पण तरी सुद्धा दुर्घटना घडली. रेल्वे स्टेशनवर अनेक लोक त्या ठिकाणी गेलेत, नंतर घाटावर त्या ठिकाणी गेलेत. त्यामुळे आपल्याला हे मोठं आव्हान आहे की हा कुंभ आपल्याला अधिक सुरक्षित कसा करता येईल. आणि त्याच्या आजचे जे 300 ॲप आलेले आहेत याचाही मोठा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. आपण तिथे हजारो कॅमेरे बसवतोय, सगळ्या गर्दीचं सगळं मॅनेजमेंट आपण त्या ठिकाणी करणार आहे. कुठे गर्दी अधिक आहे, कुठे कमी आहे, कुणाला थांबवायचं आहे, कुणाला पुढे करायचं आहे, अनेक गोष्टी आहेत. चोर लुच्चे लफंगे पण त्याच्यामध्ये खूप येतील, त्यांच्यावर कसा कंट्रोल करायचा आहे तो सुद्धा या माध्यमातून आपल्याला करता येईल. फुटफॉल किती आहे, लोक किती आले, आता हे पण तंत्रज्ञानातून मोजता येतं. आता माणसं आपल्याला मोजायची गरज नाही, किती आले किती गेले अंदाजे नाही. तर या सगळ्या ॲपद्वारे, विशेष ॲप आलेले आहेत, त्याच्याद्वारे आपल्याला सगळे फुटफॉल आपल्याकडे येतो, किती आलेले आहेत लोक, किती भाविक आलेले आहेत, रोज किती येत आहेत, किती बाहेर जात आहेत, हे सुद्धा आता सगळं मोजदाद करता येते. त्यामुळे आता आधुनिकीकरण खूप झालेलं आहे. आपण ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या गर्दीवर कंट्रोल ठेवता येतं. आपले परमनंट कॅमेरे पण आहेत, त्यातून आपल्याला कंट्रोल करता येईल. आणि म्हणून आपल्याला ह्या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून सुंदर असा सुरक्षित असा कुंभही आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी तयारीला लागायचं आहे.